बाई तुम्हाला माहित आहे काय गोष्टी चालू आहे गावात? नाही बापा, मला नाही माहित बापा काय गोष्टी चालू आहेत. काऊन काय गोष्टी चालू आहे? मला बी काय माहित होत होतं, मी बी घरातच राहतो ना. माई पोरगी राहते बापा हिंडत. हा मा पोरीच्या यानं मला सगळं माहित होते, एकूण एक बातमी मला माहित होते. माई पोरगी राहते हिंडत इकडे तिकडे, याच्या घरी जाय त्याच्या घरी जाय, तिले सगळं माहित होते कोणाच्या घरी काय सुरू आहे सगळं तिले माहित होते आणि बरोबर मला येऊन सांगते ते. हा तिच्या यानं होते मला माहित, मा पोरीच्या यानं. काय झालं हो बापा? हा कोणाच्या घरी काय झालं? आपली बंगल्यावाली समोताबाई, तिची पोरगी नाही आली ना रातपासून घरी. काय बोलतो, रातपासून घरी नाही आली तर कुठं गेली बापा मग? तेच तर बाई, त्याच तर गोष्टी सुरू आहे गावामध्ये. कोणी म्हणते पळून गेली असन, कोणी म्हणते किडनॅप झाली, आणि कोणी काही ना कोणी काही, अशा गोष्टी सुरू आहे बापा गावामध्ये. माय बाई, परून कशी जाईन होते आता, तिचं साक्षगंध झालं ना, न त्याच पोरासंग गेली काय बापा लग्नाच्या पहिले? हा एवढे तिले सबर नाही झालं काय? हा बातच चालली गेली काय त्याच्या घरी तर? तर काय माहित बाई, त्याच्याच घरी गेली का अजून दुसरं काही सेटिंग असन तिथं गेली. हा कोणाला काय माहित, घरच्या इलेच नाही मात माहित काही तर. मग हो बापा समोताबाई तो गाडी लढत असन मग काय माहित कोण गेलं पावाले. हम्म हे पाय ललिता आली. ललिता
काहून काय झालं?
तू ननद म्हणतो, तू ननद घरी नाही आली म्हणते, असं माहित झालं बा मले आम्हाले का रातपासून घरी नाही आली बा तुही ननद बाई?
हो नाही आली ना, येवाची आहे.
रातपासून कुठं काही फोन गिन फोन गिन आला काय काही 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 कोणी काही मैत्रिणीच्या घरी का मित्राच्या घरी राहिली काय?
नाही काही फोन नाही फान नाही. त्या मित्राच्या घरी मैत्रिणीच्या घरी काय नाही राहतील, काही प्रॉब्लेम असेल काही.
काय ललिता काय प्रॉब्लेम असन बाई? हा शायनी सुरती तिले सगळं समजते, शायनी आहे ते तुही ननद बाई. हा आणि बालिक आहे. हा काय म्हणजे गेली असन कोणी पसंत केलेला, गेली त्याच्या घरी. हा आता फिकर नको करा तुम्ही.
असं तुम्हालाच माहित आहे का आमच्या घरात काय चालू राहते, काय आहे, आमची ननदबाई कशी आहे तुम्हालाच माहित आहे काय? सांगितलं होतं का त्याईनं तुम्हाला का पसंत केला म्हणून तिथं जाईन म्हणून? तुमच्या घरी आले होते का ते सांगाले?
काय ले रागवतो व? रागून काय होते? हा तुही ननद काय अशी तशी पोरगी आहे काय ते? एक नंबरची चुना लाव पोरगी आहे काय समजतं तू? गेली ते लाल रा रडत आता.
काय चुनाला पोरगी आहे रे? हा किती सीधी साधी भोळी माई ननद आहे. हा बोलत नाही घरामध्ये, जे पकलं ते खाते. हा आणि तिचे ना कोणी फोन येत ना काही येत ना, तिच्या कोणी मैत्रिणी आहे ना कोणी आहे. काय दुसऱ्याचं तुम्ही असं बोलूच कसं शकता? काही माहित नाही साहीत नाही, माहित आहे का तुम्हाला?
काय माहित राहीन, कॉमन गोष्ट आहे. पोरी बारी आजकाल कुठं तशाच राहते काय व, मायबापाच्या भरोशावर.
मग तुमची पोरगी तिकडे कोणासंगत असेल मग? नाही मी एक वेळा तुमच्या पोरीबद्दल बोलली होती, जे तिनंच मला सांगितलं होतं तसं, तर किती तुमची आग पेटली होती. आता मा ननद बाईले तसं म्हणाले जीव नाही जडला तुमचा, शरम नाही लागली तुम्हाला? हम्म तुमची पोरगी असेल तशी, माई ननद बाई नाही आहे.
हे बाय महापोरीबद्दल काही बोलूच नको तू. महापोरीसारखी पोरगी नाही गावामध्ये, पुरा शहरात नाही भेटणार महापोरीसारखी पोरगी. हो आज बोलली डबल बोल नको.
असं बरं आहे, तुमच्या पोरीबद्दल कोणी बोललेलं चालत नाही, दुसऱ्याच्या पोरीबद्दल बोलले चालते तुम्हाला. हा तुम्हाला काय माहित आहे मा ननद बाईचं?
दुसऱ्याच्या पोरी पोरीबद्दल बोललं तर आपल्याला आपण चांगलं, आपल्या पोरीबद्दल ऐकू नाही शकत, मग दुसऱ्याच्याही पोरीबद्दल बोलावं नाही आपण काही, चुपचाप राहा. मा ननद बाईले काय झालं, कोणत्या प्रॉब्लेम मध्ये आहे, काय आहे, आमची काय स्थिती आहे ते नाही समजून राहिलं तुम्हाला. बस पाहून गेली नसन तसं बोलून राहिलं फालतूच.
काजल, ये ललिता होय काय होय, हे तिकडे बोंबलून राहिली मोहल्ल्यामध्ये, कायले गेली तिकडे तर बापा.
हो आई, ललिता ताई होय, कायच्यासाठी तरी भांडून राहिल्या, चला बरं जाऊन पाहू.
एक तर माय पोरगी घरी नाही आली रातपासून, पोरग गेलं पाहाले तोही अजूनपर्यंत घरी नाही आला. आणि हे कायले बापा तिकडे तर लोकाई संग तोंड वाजवते तर बापा काय करू, सारा तितुंब तितुंब होऊन राहिला मा घराचा. माय पोरगी माय पोर हे गेले आता पाहाले, पोरगी अजून घरी नाही आली.
येईन आई येईन, सगळेच येईन घरी, ननदबाई बी घरी येईन, भाऊजी बी घरी येईन, हे बी येतील, तुम्ही टेन्शन नका घेऊ. चला पाहू कायच्यासाठी होय तर ललिता ताई काहून भांडून राहिल्या तर.
हो चाल बरं.
पहिले स्वतःची पोरगी सांभाळ, मग दुसऱ्याच्या पोरीले बोल. स्वतःची पोरगी तर सांभाळणं नाही होऊन राहिली, बसली आहे एवढी मोठी ढोल्याची ढोल्या, लग्न करत ना काही तर साजरीच असन का? दहा जण दहा जण ठेवले आता पोरीनं तर तिकडे गोष्टी सांगून राहिली तर.
हे पाय ललिता, तोंड सांभाळून बोल. माई जर तडपायातून मस्तकात गेली ना तर धप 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 ठेवून देईन चांगलं झापडा तुझ्या तोंड धरून. काय वय व ललिता, काहून व काहून कल्ला करून राहिली?
आता बाई बरं झालं आल्या तुम्ही, ह्या पा तुमच्या मैत्रिणी होय ना ह्या, हा संग मंग बसता तुम्ही, उठता तुम्ही, हा हे पाय कशी ननदबाई बद्दल काय म्हणते, परून गेली असं म्हणते, कोणा संग म्हणते, अशा गोष्टी सुरू आहे यायच्या.
अहो समोताबाई, मी अशीच म्हणली व, अशीच म्हणली मी, गोष्टीतून गोष्ट निघली.
तू ना तर अशीच म्हणली, पण मांगल्य दिवशी एका वेळी म्या अशीच म्हणली नव्हती, त्याच पोरीनं मला सांगितलं होतं तेव्हा मी म्हणली होती, तर तुला किती जमली होती तेव्हा कशी मा संग भांडायला आली होती, रस्त्यावर भांडली मा संग. आता तू अशीच काही बी म्हणून देशील का मा ननद बाईले, काही बी म्हणून देशील अशीच, आज तू म्हणशील उद्या दहा लोक म्हणतील, असंच काही बी म्हणून द्यायचं का, असंच म्हणजे असंच म्हणजे तुला बोलू का आता अशीच काही बी ऐकशील काय?
ललिता काय तिच्या तोंडाशी लागतं व. चाल घरी, काय कोणाच्या तोंडाला लागायचं नाही काय नाही. आपल्याला माहित आहे ना आपलं लेकरू चांगलं आहे, तर काय दुसऱ्याच्या दुसरे किती बी काही बी म्हणू, हा काही फरक नाही पडणार आपलं लेकरू चांगलं असल्यावर.
नाही पण आता बाई असं शोभते काय, सायनी सुरती बाई आहे, तिच्या पोरीला बोललं तर कशी तिला जमते, मग ननद बाईले असं काही काही काऊन बोलावं, हा आपण कोणत्या दुःखात आहोत हे तिला समजत नाही. जरा आल्या नाही का समोता बाई कशी असन, काय लढत असन का काय, जरा सांत्वना देवाला आल्या नाही, विचारपूस करायला आल्या नाही, इथं उभे राहून गोष्टी करून राहिल्या, पयाली असन, सेटिंग केली असन, असं तसं, मग नाही बोलन मी मग.
हम्म जाऊ दे, बोलू दे, त्याचं काम आहे बोलणं, त्याचं काम ते करते, आप काम आपलं काम आपण करावं. चल, त्याच्या बोलण्यानं काही होते काय व? हा हेड्याच्या श्रापानं बैल मरते काय? हम्म हेड्याच्या श्रापानं गाय मरते का? नाही ना, कोणी कोणाच्या श्रापानं मरत नाही, ज्याची आली तो जाते. चल घरी, कल्ला करू नको फालतूचा. चल, आले नाही अजून घरी, मोहन बी नाही आला आणि मदन बी नाही, राकेश बी नाही आला.
हो चला, तसंही काही मला बी फालतू लोकांसंग बोलायचा शौकच नाही आहे आता.
अय फालतू कोणाला म्हणली हो तू? अय फालतू कोणाला म्हणली?
ज्याले झोमली ना त्यालेच म्हणली. आता तुम्ही डिसाईड करा कोणाला झोमली तर.
हे जास्त रग्गावली आहे नाही व, दोन्ही सुनापेक्षा जास्त वर आहे. घरी बी दादागिरी दाखवते तर मोहल्ल्यात बी दादागिरी दाखवायला पाहिजे. तिच्या घरचे ऐकत असन पण आपण का नाही ऐका. हा एखाद दिवशी तर एखाद दिवशी तर तिच्या गुन्ह्यात पकडून तिला चांगली झोडपतो का नाही तर पाहिजे तू.
काय झालं गड्या, हे फोन काऊन नाही उचलून राहिले?
बिंदू काऊन काय झालं? हा रातपासून फोन लावतं, फोनले पाहतं, हा काऊन?
आई, हिचे बाबा फोनच नाही उचलून राहिले. रात्री लावली मी, रात्री आठ वाजतापासून फोन करून राहिली मी, उचलूनच नाही राहिले. रिंग जाते आणि बस तसाच वाजत राहते आणि मग not response म्हणून कटून जाते फोन.
कामात असन कोणी, कोण्या कामात असतील, नाही तर बाहेर गावी गेले असतील तर गाडीत असतील तर नसन ला उचलत फोन.
तरी पण आई गाडीत असतील तर फोन तर उचलायला टाइम भेटतेस ना, थोडंसं उचलून सांगून तर देवा का बा मी गाडीत आहो का काही का काही प्रॉब्लेम आहे, मी नंतर करतो तुले फोन. काहीच नाही, फोनच नाही उचलून राहिले ना बिलकुल.
तर तुझ्या जाऊले की फोन लाव ना एखादीले, काऊन नाही उचलत फोन, काय झालं म्हणा, सगळं ठीक आहे काय, विचार विचार ना जराशी, त्याला फोन लावते नाही उचलत तर.
हा हो आई, काजल काजलले फोन लावतो. हम्म ते सांगन बरोबर.
हो तेच तर म्हणतो, लाव ना, दोन दोन जावा तर आहे ना, तुझी सासू बी आहे, त्या सासूले नाही त्या जाऊले लाव फोन, विचारून घेते सांगते बरोबर.
हो हॅलो, हा ताई, बिंदू ताई बोला ना. हा बरं काजल, मी काय म्हणतो का सगळं ठीक आहे तिथं? अं, हो ताई सगळं ठीक आहे ना. का अहो ते भाऊजी फोन नाही उचलून राहिले ना. मी रातपासून फोन लावून राहिली, रात्री आठ वाजतापासून फोन लावून राहिली, दहा दहा मिनिटांना फोन लावून राहिली, पण फोनच नाही उचलून राहिले. रिंग जाते, वाजते आणि बस कटून जाते. का घरी नाही का भाऊजी तर? कुठं गेले का बाहेरगावी? ताई घरचे सगळे टेन्शन मध्ये आहे, त्याच्यानं भाऊजी फोन नसन उचलत. टेन्शन मध्ये आहे काहून काजल? काय काय झालं? सगळ्याच्या तब्येत अगदी ठीक आहे ना? ध्रुवची आपली काय म्हणते धैर्य धैर्याची तब्येत ठीक आहे ना? आणि आतेबाईची आतेबाईची तब्येत सगळ्याची ठीक आहे ना? मग टेन्शन मध्ये काहून काहून काय झालं? बिंदुताई तब्येत ठीक आहे सगळ्याच्या, सगळ्याची तब्येत ठीकच आहे, पण कनी बिंदुताई ते ननदबाई ननदबाई काल रातपासून घरीच नाही आल्या, त्याच्यात टेन्शन मध्ये आहे सगळे. काय काय बोलतो काजल, कालपासून घरी नाही आला ननदबाई? तर मग काही फोन गिन आला असन, काही कोण्या मैत्रिणीच्या इथे थांबले असन का काही काही फोन गिन काही नाही काय? नाही ना ताई, म्हणून तर टेन्शन मध्ये आहे. तरी भाऊजी सकाळीच बोलले होते ननदबाईले का वेळेवर जाय ना, लवकरच घरी ये जो, नाही तर मग मला फोन करजो, मी घेवाले येईन तुला, असं तसं सकाळीच भाऊजी बोलले होते त्याले. आणि रातच्यानं मग येऊन पाहते भाऊजी म्हणते आले डोले, आत्या आत्याबाई म्हणते नाही. तर मग तेव्हापासूनच मग जराशी वाट पाहिली आणि बस तेव्हापासून मग ढूंढणं शोधणं सुरू आहे. पोलीस स्टेशनला बी तक्रार केली, सगळे इकडे ढूंढले ना, रातभर भाऊजी ढूंढूनच राहिले रातभर. भाऊजी आणि दोन्ही भाऊजी आणि मामाजी सगळे ढूंढून राहिले, अजून येवाचेच आहे घरी भाऊजी.
असं हो काय, म्हणून बाई म्हणून फोन नाही उचलत ते ते भाऊजी. पाय मला माहीतच नाही. अं, काय बरं ठीक आहे, आल्या आल्या म्हणजे फोन कर मला. ननदबाई आल्या का फोन कर मला बाटोस. हा हो ताई, तुम्ही टेन्शन नका घेऊ. ते ते पोलीस स्टेशन मध्ये तक्रार बी केली आहे, सगळं ठीक आहे. येतीनच ननदबाई, भेटनच. काय बाई आता मला भाकर गोड लागन काय? बरं चल ठेवतो मी. हो ताई ठेवा.
काहून हो बिंदू, काय झालं वा? हा
आई माई ननद घरी नाही आली म्हणते कालपासून, रातपासून रातभर. तर हे सगळे शोधाशोध सुरू आहे त्याचा. हे बी रातभर ढूंढूनच राहिले होते म्हणते, म्हणून तर फोन नाही लावून राहिले, उचलून नाही राहिले ते.
असं काय काय झालं बाई मग? हा काहून घरी नाही आली ते?
काय माहित आई, माई ननद तर तशी अशी चाली रीतीनं चांगलीच आहे, खराब नाही. आई आई चल चल आपण बी जाऊ, नाही तर म्हणून माहीत होऊन बी आली नाही म्हणून. चल बरं.
हो थांब ना, त्या बाबाले येऊ तर दे. आता चालतं काय, येऊ दे ना त्या बाबाले काय म्हणते तर मग जाऊ, नाही तर त्या बाबालेच पाठवून देऊ. आता लेकरू घेऊन कुठं कुठं जातं घडी घडी.
हो आई मी- हो येऊ दे बाबाले. हो हे बघ तू मला जाऊ दे, नाहीतर खूप वाईट परिणाम होईल, खूप वाईट परिणाम होईल. जाऊ दे मला.
चिल यार डोली, चिल, थंड दिमाग ठेव. आणि हे बघ डॉली यार, हे घे,
काय आहे नाही पाहिजे मला.
हे आपल्या लग्नाचे कपडे. आता मी आणि तू आपण दोघं आता लग्न करणार आहोत. हे कपडे आहे लग्नाचे, साडी आहे, लाल साडी आहे, घेणे आहे, पायल आहे. तू हे प्लीज हे चेंज कर आणि तयार हो. लगेच पाच मिनिटात आपण लग्न करणार आहोत आता.
काय लग्न? नो वे, नो वे. खा खा करणार मी लग्न तुझ्याशी ना? नो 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 नो, माझी सगाई झालेली आहे, माझं लग्न जुळलेलं आहे, तुझ्याशी खा करू मी? No way, no way, no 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 no.
नखरे करू नको, बिलकुल जसा म्हणतो तसं कर. हे कपडे घे आणि बिलकुल तयार होय. चांगली मस्त दुल्हन सारखी एकदम नवरी दिसली पाहिजे. आत्ताच्या आता आपण लग्न करणार आहोत.
तू जबरदस्ती करणार का मंकी फेस? तुझ्याशी मी कसं लग्न करणार? काही समजते का तुला? तुझी लायकी खाय, माझी लायकी खाय, काही समजते का?
मले फक्त एवढं समजते, तू पोरगी मी पोरगा, बस. पोरगी पोरगा पसंत तो क्या करे काजी, ठीक आहे. तू मले पसंत आहे, तुले आता पसंत नाही, थोड्या दिवसा पहिले अगोदर तुले मी पसंत होतो, नंतर लग्नानंतर तू मला नक्की पसंत करशील. मी मी असं काही करून तू मला पसंत करायला मजबूर होशील, म्हणून म्हणतो हे घे, चांगली तयार हो, नवरी पण मस्त, आणि आपण लग्न करू, बस, दुसरं काही नाही. घे पकड. पंडितजी या.
हम्म, खूप झालं. Can't bear it, can't bear it. Listen Panditji, आठाच्या आठा इथून जा, नाहीतर खूप वाईट होईल, खूप वाईट होईल. इथून जा म्हणजे जा. लिसन
डॉली, तुले म्हणतो ना साडी घाल पटकन. पंडितजी कुठं नाही जाणार, पंडितजी आपलं लग्न लावून.
पंडितजी, आठाच्या आठा इथून जा, जा म्हणते ना, जा.
जातो रे बॉय, नाही बरं रे बाबा.
तुला लग्न करायचं आहे माझ्यासोबत, लग्न.
नाही डोली नाही, होणाऱ्या नवऱ्याला मारा नाही, होणाऱ्या नवऱ्याला मारा नाही डोली नाही.
तू मंकी फेस, माझा नवरा मंकी फेस. तुझी लायकी खाय, तुझी लायकी खाय. मी कुठे, तू कुठे?
जाते, I go, I गो, इथून मी जाते, माझ्या मागे मागे यायचं नाही.
नाही, जा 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 जा. यार माय बहीण तर ये तो कुंफू कराटेवाली निघाली. म्या म्हणलो माय बहीण तर विदेशी मुर्गी आहे, साधी सुधी आहे. विदेशी मुर्गी माय बहीण साधी सुधी नाही आहे, ताकदवर आहे. आ ताकदवर आहे. अरे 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 बापरे, अर्ध्या मोडल्या माय बहीण चाली ना. अरे अरे बापरे, लग्न पडलं महागात. आता नाही बापा, आता नाही. हिच्या या विलायती मुर्गीच्या नांदी नाही लागत आता. देसी भेटत त्याच पाहिन आता. अरे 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 बापरे. अ.
मी काय म्हणतो की म्हणजे मांगल्या दिवशी नाही काय ननदबाईले फसवत होता तो पोरगा, मग आम्ही अं, राकेशजीनं मी गेली होती, मग त्याला पकडलं होतं, मग राकेशजीनं मारलं होतं आणि मग पोलीस बोलावले त्यांनी, पोलिसांनी नेलं होतं त्याले त्या पोट्ट्याले थावल्या. तर मी काय म्हणतो की थेच त्याच पोरानं तर नाही ननदबाईले धरून ठेवलं असन, पकडून ठेवलं असन, पण त्याले तर जेलात नेला बा, मग तर जेलातून कसा येईन वा ननदबाईले धराले? नाही ताई, होऊ शकते सुटला असन तर कोण घेतली असन जमानत तर सुटून गेला असन, तर बदला काढासाठी ननदबाईले धरून ठेवलं असन. हा, असं काही होऊ शकते नाही काय?
असं होऊ शकते दादा. सुटला असन तो, कोण जमानत केली असन, सुटला असन तर बदला घेवासाठी डोलीले धरलं असन, किडनॅप करून ठेवलं असन, असं होऊ शकते. अ, सुटला काय मग आता आपल्याला?
पोलीस स्टेशन मध्ये जाऊन पा सुटला काय तो होतं. सुटला असन तर मग पक्क त्यानंच धरलं ननदबाईले, आणि जर नसन सुटला तर मग अजून दुसरा तपास करू मग.
दादा बरोबर आहे, चल पोलीस स्टेशन मध्ये जाऊन पाहू तो सुटला काय तर. आणि तो सुटला असेल ना तर बरोबर त्याच्याच नावाची कंप्लेंट करू आपण. त्याचा फोन गिन ट्रॅक.
ननदबाईचा बी फोन असेल ना तर ननदबाईचा फोन ट्रॅक करायला लावा.
तिचा फोन तर स्विच ऑफच होऊन राहिला, आठ वाजतापासून लावून राहिलो मी तर नाही लागून राहिला.
हा, होऊ शकते का चार्जिंग संपली असन फोनची, नाही तर मग त्यानं फोन हिसकून घेतला असन, स्विच ऑफ करून ठेवून दिला असन का. हुशार असन तो, पोलिसांनी ट्रॅक नाही केला पाहिजे किंवा कोणाचा फोन नाही आला पाहिजे म्हणून हिसकला असन त्यानं फोन, म्हणून तर.
होऊ शकते दादा. चला आता पटकन लवकरात लवकर चला आता पोलीस स्टेशनले, त्याचा तपास करू पहिले आणि मग त्याच्याच नावाची रिपोर्ट करून देऊ. चल बरं.
हाय वहिनी, दादा, डोली.
डोली कुठं होती रातभर, कुठं होती? आम्ही किती परेशान आहो, रातभर हिंडलो आम्ही. बाबा मी मदन रातभर हिंडलो आम्ही. कुठं होती तू? एक फोनही लावायचा नाही समजलं का तुले?
दादा, मी खाल लवकरच येत होती घरी. मला मला तो नाही का तो दादा, तो एके दिवशी मला पकडलं होतं त्यानं आणि त्याला पोलीस घेऊन गेले होते. विनीत त्याचं नाव विनीत, त्याने मला पकडलं होतं आणि एका सुनसान खोलीमध्ये नेऊन ठेवलं होतं. तिथून मी येऊ शकले नाही, तिथून फोनही करू शकले नाही. त्याने माझा फोन पण घेऊन घेतला होता. तर त्यामुळे दादा, आणि आता आता तो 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 त्याने फंदीत आणला होता आणि माझं लखन करत होता तो माझ्यासोबत. मी मारलं त्याला, मारलं त्याला आणि पडत आली. पाय मी म्हणतच होती मग ननदबाई, मग त्याले पोलीस स्टेशनला नाही दिलं का? त्याला पोलिसाच्या हवाले नाही केला? नाही, मी त्याला मारलं आणि फडत येऊन गेली. फल्ला आहे तो तिथेच. जाऊ दे बापा, जाऊ दे, तू आली तेच बरं बापा. हा, किती ती चिंतेत आहो आम्ही कालपासून. हाय वहिनी.